आज आम्ही कामावर निघाले.
तुमचे स्वागत.
कामाची गाडी असं येऊन बसली स्टॉपला.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
हे किती जण आहे त्या? तीन आणि तीन सहा, सात जणी. पोरग शाळेला चालले आवरून, आत्या बसले त्या. पोर आमच्या शाळेला चालले त्या आवरून. आज एसटी येईल की जावा परदेशीनं. तर ही जोड अशी आवरून नटून फटून गावाला चालली या आमच्या बरोबर. तिथपर्यंत कामावर जाताना नेऊन सोडायचे आहे. कुठल्या गावाला चाललाय? पंढरपूरला वी. काल एकादस झाली ना, आज काय? ही अशी म्हातारी बसली उन्हाला, गार लागते म्हणून. जिजे तो आली वारीवर. पेढा फेडा आम्हाला, आम्हाला मिळालाच नाही.
बघा, ही चालली कामाला.
अगं, ही दोघी गावाला चालले त्या, आम्ही कामाला चालली आता.
ह्यांना जाता जाता सोडणार आहेत, कामाला चालले.
पेढच आणायला लागली, दुसरं काय आणखी खाय पिया?
टेम्पो आला आहे.
नको बंद कर, टेम्पोचा कशाला घेते? असं गाडी आल्यामुळे बायका निघाले त्या बघा. गाडी आली म्हणून गाडीत बसण्यासाठी बायका गडबड. जरा थोड्या इथल्या लांबच्या बायका होत्या, आणायला गाडी गेलती. अशा कशी धावपळ आहे बघा त्यांची गाडीत बसण्यासाठी. अशा पद्धतीनं घरचं काम पटापटावरून बाहेरचं शेतातलं काम करायसाठी बायका निघाले त्या. अरे माघारी हो. हा काय तर नवं जुनं घेऊन या खाया प्यायला हो. अशा पद्धतीनं आज आम्ही कामावर पोचलो. अशी आज आम्हाला छाटलेली बारकी झाड आहेत पेरू बांधण्यासाठी. ही आमची लता त्या फॉर्म घेऊन चालली. काही जणी बायका जेवतात. ही अशी आज छाटलेली बाग बारकी. इकडे ह्या दोन म्हाताऱ्या जेवते. आज काय आणले जेवायला? जेवा एखादं सोडायला. जेवा जेवा, पोट भरून जेवा, दमान जेवा, सावकाश जेवा. आज बाग चांगली आहे नाही बांधाय? बारकी झाड आहे त्या अगं, बसून बांधायला येते आज. अशी आमची मावशीन आका कॅरी बॅग त्यांना फॉर्म बांधाय सगळं साहित्य घेऊन आले त्या आकाला.
चल टाक मला. झालं.
जेवली अगा तू? बाकीचे आले नाही का?
नवीन वर्षाच्या काय शुभेच्छा फिभेच्छा दिल्या का नाही का? ह्या अशा बायका दोन दोन झाडं बांधून मोहरं गेल्या तरी अजून आमची बहिणाबाई अजून डोक्शा गटुडं घेऊन वाटत चालती कामावर, अजून हजेरी लागली नाही.
अजून कॅरी बॅग बांधायची, 10-12 वाजल्या, काय करायचं बायांचं 2-4 400.
बघा ही अशा कामावर गमती जमती मज्जा करत बायका कशा काम करते त्या बघा.
मला सोडून दिलं का आज? काय ना दुसराच आहे तुमचा. सोडचिठी घेताय.
काय गा?
मार खाल्ला पळवून या बाबा.
अशा रमत गमत गमती जमती करत कशा महिला काम करते त्या बघा. आज नवीन वर्षाची सुरुवात बी व्हायची आणि ह्या बायकांचं काय चाललंय, विनोदी विनोद जोक करत काम करायचं. काय का नाणे पलीकडे किती पाती आहेत त्या का? व्यवस्थित बांधा.
होय होय.
फॉर्मवर गाठ देऊ.
होय.
फॉर्म कडव डकला हो, पेरू मोठं मोठंच बांधा. काय सोन्याला उसाच्या कडाला जाऊ नका, अलीकडे धरपात पर सगळ्या बायकांना मी घ्यायला होती ती.
मला सोडा.
बायांचं काम करून निघाले. हे काय किती बांधले बायांनी, घरला चालले तुम्ही अजून.
जावा जावा.
कामावर येत आहे.
चला, कुठला आहे आमचा दी?
इकडं इकडं फोडायचं आणि बांधायचं.
चला चला, हे कुणाचं आहे?
कामाला लागल्या त्या. अजून कोण फॉर्म घेते, काही जणांचं पहिलं घेतलेलं बांधून झाले तरी ह्या पोरी अजून फॉर्मच घेते त्या. तवस राहते आमची खायला घेऊन आली तिकडून. काय आणलंय आत्या? मला दिसेना उन्हानं. कापा खाऊया.
आता कालवा झाला त्यांचा, मला घेऊ द्या औषधाला, मला लागायचे.
ह्या अजून अजून फॉर्म घ्यायच्या त्या.
खावा की तिला खायची. धर खावा, तुकडा तुकडा इथं फोड ठेवते, खावा मला.
आताशीच तर सुरुवात झाली ह्यांची कामाची. हे घे की फॉर्म. जेवला का?
मी म्हणते हा, मला औषधाला लागायची म्हणून आणली.
तू तू.